सर्वांना नमस्कार. नमस्कार एवढ्यासाठी, बरेच व्हिडिओ मी ज्या ज्या वेळेस आळंदीला येते त्या त्यावेळेस हे गुरुजी आणि हे ह्यांचं सगळं मंडळ मला काही भजन केल्याशिवाय पाठवत नाहीत. मग मला फोन येताना म्हणतात मिसाळ गुरुजी आणि तुम्ही एकत्र काम करता का? बघा, ही एक गंमत आहे आणि हे कळावं म्हणूनच मी मुद्दाम बोलायला लागले. मिसाळ गुरुजी लातूरला येत नाहीत, मीच लातूरून आळंदीला येते. <laughs> हा, त्याकरिता मी एवढंच सांगेन, गुरुजींचं पण चॅनल गुरुजी छान चालवतात आणि आमच्या चॅनलचा तर तुम्हाला परिचय आहेच आहे, तरी पण मी ह्या माध्यमातून तुम्हा सर्वांना सांग सांगते, म्हणजे सांगण्याचा प्रयत्न करते म्हणण्यापेक्षा सांगते प्रेमानं की सरांच्या चॅनलला पण जास्तीत जास्त तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ह्यांच्या इथून जे जे बघतील त्यांनी माझ्याही चॅनलला <laughs> माझ्या चॅनलचं नाव आहे साई केदार बोधनकर, सर्वांना परिचय आहेच आहे चॅनलचा, पण आज आळंदीतून परत एकदा तुम्हाला सर्वांना, म्हणजे गुरुजींना तुम्ही जेवढे जण पाहता तेवढ्या सर्वांनी परत माझ्या चॅनलवर मला डबल पहा, ही माऊलीच्या आळंदीतून तुम्हाला सर्वांना विनंती करते. आणि ह्यानंतर श्री संत तुकाराम महाराजांचा अभंग, कारण आता इथं आम्ही सरांच्या हॉलमध्ये जेवढे आहेत तेवढे सगळेजण देवस्वरूप झालोत, आज तर झालोत बाबा, मला रोजचं माहिती नाही, म्हणून त्याच प्रसंगाला अनुसरून एक तुकाराम महाराजांचा अभंग, देव झाले अवघे जन दोष गुण हरपले, हा सुंदर अभंग सादर करण्याचा प्रयत्न करते. जमलं का? हा अभंग राग दरबारी कानडावर आधारित आहे, कारण बरेच जण चॅनलवरून गुरुजींना पण विचारतात राग कुठला आहे, त्याच्यामुळे मग आता सांगावं. हे हे जे आपण जे जो गीत प्रकार गातो किंवा जे भजन करतो सहजासहजी हे मिश्र असतं. शुद्ध राग म्हणजे आधार रागाचा घ्यावाच लागतो, रागाचा आधार घेतल्याशिवाय कुठलंच गाणं तयार होत नाही, परंतु शुद्ध राग हे फक्त आपल्याला शास्त्रीय संगीतातूनच ऐकायला मिळतात. पण ते राग ज्यावेळेस आपण लाईट म्युझिक मध्ये घेतो, अभंगवाणी असू दे, गवळण असू दे, गझल असू दे, त्याच्यामध्ये थोडंसं मिश्र होते. मिश्र का होते? आपण आपल्या व्यवहारामध्ये भाजी चवदार व्हावं म्हणून जसं एक्स्ट्रा काहीतरी गोडवा येण्यासाठी टाकतो तसं काहीतरी त्याच्यामध्ये मिश्र होतं. त्याच्यामुळे जास्त हे जेवढे जण आम्हाला ह्या चॅनलच्या माध्यमातून पाहतात त्यांनी जास्त रागामध्ये अडकायचं नाही. राग करून करूनच आपण इथपर्यंत आलोत.
<laughs> त्याच्यामुळे रागात अडकायचं नाही. ती चाल आपल्यामध्ये कशी उतरवता येईल हा प्रामाणिक प्रयत्न करायचा. कारण गुरुजी असतील किंवा मी सुद्धा स्वतः असेल, त्या त्या प्रसंगानुसार आम्हाला जेवढं घेता आलं ते आम्ही आमच्यात घेतलं आणि तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे जास्त रागाचा आग्रह करायचा नाही. कारण काय, आमचा अनुभव सांगायचा झाला तर परीक्षा देऊनही एक अभंग म्हणता येत नाही. हा अनुभव आम्ही समाजात फिरतोय तर घेतोय. त्यामुळं पाहणाऱ्यांनी थोडंसं ह्याही गोष्टीवर लक्ष करायचं की आम्ही काही परिपूर्ण नाही होत. कारण कुठंतरी म्हटलेलंच आहे की मनुष्य हा आयुष्यभर विद्यार्थी असतो. त्यामुळे आम्हीही परिपूर्ण असू असं आम्हाला तरी वाटत नाही. तुम्हाला वाट वाटणं साहजिक आहे, कारण आम्ही एवढं छान तुम्हाला काहीतरी काहीतरी आमच्यातलं देण्याचा प्रयत्न करतो, म्हणून तुमची भावना आमच्याबद्दल तशी होणं साहजिकच आहे. परंतु ते तसं नसतं. त्यामुळं थोडं समजून घ्यायचं आणि विचारण्याबद्दल आम्हाला खेद नाहीये, विचारू शकता तुम्ही, परंतु त्यातल्या त्यात असा प्रयत्न करायचा की आपल्याला गाता येईल का त्यासारखं. म्हणून मी एवढं थोडासा विश्लेषण केलं त्या संदर्भातून. राग दरबारी कानडावर आधारित आहे. देव झाले अवघे जन, दोष गुण हरपले. आ आ आ देव झाले अवघे जन, देव झाले अवघे जन. वा देव झाले अवघे जन, देव झाले अवघे जन. दोष गुण हरपले, दोष गुण हरपले, देव झाले अवघे जन, देव झाले अवघे जन, देव झाले अवघे जन. देव बरवे झाले बरवे झाले बरवे झाले बरवे झाले. बरवे झाले बरवे झाले बरवे झाले बरवे झाले. चित्त झाले मला भे, चित्त झाले मला भे, देव झाले अवघे जन, देव झाले अवघे जन, अवघे जन, देव झाले अवघे जन, देव. दर्पणीचे दुसरे भासे, दर्पणीचे दुसरे भासे, दर्पण आ दर्पणीचे दुसरे भासे, दर्पणीचे दुसरे भासे. वा दुसरे भासे दुसरे भासे दुसरे भासे दुसरे भासे भासे. आ दर्पणीचे दुसरे भासे, परिते असे एकटे, परिते असे एकटे, देव झाले अवघे जन, देव झाले अवघे जन, देव झाले अवघे जन, देव. याच्या हाताकडे घ्या. तुका म्हणे सिंधू भेटी, तुका म्हणे सिंधू भेटी, तुका तुका म्हणे सिंधू भेटी. आ आ आ आ आ आ आ आ आ तुका म्हणे सिंधू भेटी, तुका आ तुका म्हणे सिंधू भेटी, उदका तुटी ओहळासी, उदका तुटी ओहळासी, उदका तुटी ओहळासी, उदका तुटी ओहळा. देव झाले अवघे जन, देव झाले अवघे जन, देव झाले अवघे जन, देव.
दोष गुण हरपले, दोष गुण हरपले, देव झाले अवघे जन, देव झाले अवघे जन, देव झाले अवघे जन. वा. देव झाले अवघे जन, अवघे जन, अवघे जन.